मित्रांनो, माझ्या हातात जे आता हे फळ आहे हे आहे भोकर. याला आम्ही गोन्न पण म्हणायचो. याला पुस्तकं वगैरे लहानपणी चिटकवायचो. हे ते जे झाड आहे याचे आम्ही आता छान रोपं तयार करणार आहे. छान असे गोन्नाचं झाड बघून घ्या. स्वरूप पण आलेलं आहे.
आपल्याकडे आहे ना ते, आता खूप लय उगवते ते.
बर बर बर
पुढच्या वर्षी तर लगेच बनाड उगवते, पाऊस पडला लगेच सगळं उगवते ते लगेच मस्त.
बर. याला तुम्ही काय म्हणता बाबा, भोकर का?
भोकर म्हणतो हा, गोंधन म्हणतो कोणी, भोकर म्हणतो.
हो का? अच्छा.
आपल्याकडे सरासरी भोकर म्हणजे मराठी भाषा.
बर बर बर.
भोकर.
बाबांना आम्हाला ते सीड घेण्याकरता परवानगी दिलेली. आम्ही छान आता हे सीड कलेक्शन करणार आहे. हे आहे सुंदर असं हे भोकरचं झाड. मित्रांनो, हे बोरासारखं जे दिसतंय हे जे फळ आहे भोकर आहे. आता मी हे भोकरचे झाड छान या ट्रेमध्ये लावणार आहे. ह्याचं जे सीड असतं ते थोडं चिकट असतं. लहानपणी आम्ही पुस्तकं वगैरे चिटकवण्याकरता याला उपयोगात आणायचो. आणि पक्ष्यांकरता खास हे फळ खाण्यास या झाडावर पक्षी आकर्षित होता. तर हे जे बघा, हे सीड जे आहे असं चिकट आहे. आता मी याच्यावर थोडीशी माती टाकणार आणि याला झाकून घेणार. असे मी असे असे भोकरचे हे 104 झाडं तयार करणार आहे, जेणेकरून पक्ष्यांना खाद्य भेटेल. आणि ह्याचं लाकूड हे शेतकऱ्यांकरता फार उपयोगी असतं, ज्याच्यापासून शेतकरी जू वगैरे नांगरटीचं जे सामान बनवता येईल ते करत असतो. तर तुमच्या परिसरात असं छान भोकरचं झाड असेल तर तुम्ही नक्की लावा, जेणेकरून निसर्गाचा समतोल राखण्यामध्ये मदत होईल. धन्यवाद.